पुणे जिल्ह्यातील maval तालुका हा पर्यटन नगरी म्हणून ओळखला जातो. नैसर्गिक वारसा लाभलेल्या maval तालुक्यात अनेक ठिकाणे पर्यटकांना भुरळ घालतात. आतापर्यंत तुम्ही कास पठार हे नाव सातारा जिल्ह्यात असल्याची माहिती आपल्याला आहे. मात्र आता पुणे जिल्ह्यात देखील कास पठार तयार झाले आहे. आश्चर्य वाटलं ना? हो, खरंच. पुणे जिल्ह्यातील maval तालुक्यात हे कास पठार आहे. या ठिकाणी आता पर्यटक गर्दी करू लागले आहेत. maval तालुक्यातील लोणावळ्यापासून अगदी तीन चार किलोमीटरच्या अंतरावर टायगर पॉईंटपासून जवळच असलेल्या या पठारावर फुलांचा बहर आला आहे. अगदी सात ते आठ वर्षातून येणारी ही फुलं maval तालुक्यातील या भागात पर्यटकांना भुरळ घालताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारवी नावाचे हे फूल आणि निसर्गाची ही किमया लोणावळ्यामध्ये अवतरल्यामुळे पर्यटकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. साधारण पंचवीस ते तीस एकराच्या पठारावर ही फुलं आल्यामुळे maval तालुक्यातील मुंबई आणि पुण्याचे पर्यटक या ठिकाणी येऊन या फुलाचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्याप्रमाणे साताऱ्यातील कास पठारावरील फुलांचा आनंद घेण्यासाठी वेगवेगळ्या रंगाची फुलं पाहण्यासाठी नागरिक गर्दी करतात, त्याचप्रमाणे आता लोणावळ्यातील ह्या टायगर पॉईंटपासून साधारण दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या या पठारावर आता नागरिकांनी गर्दी केल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. एकाच रंगामध्ये ही सगळी फुले बहरल्यामुळे पर्यटकांना आकर्षित करत आहेत. नजर जाईल तिथपर्यंत या कारवी नावाच्या फुलाचा बहर लोणावळ्यात आस आल्यामुळे आता लोणावळ्याच्या पर्यटकांना या ठिकाणी येण्यास bhushi dam धरण असेल किंवा इतर पर्यटन ठिकाणं असतील तीच पर्यटकांना पावसाळ्यामध्ये खुणवतात. तसे ही फुलं देखील त्यांना या ठिकाणी येण्यास मजबूर करत आहेत. पर्यटक देखील मोठ्या प्रमाणात येथे येऊन सेल्फी काढून फुलांचा सुंदरतेचा सुंदर आनंद घेत आहे.